जनतेने एवढी भारी चांगली साथ दिली, तुम्ही कशी जनतेला?
सद्गुरू साईबाबांच्या कृपेने महायुतीला असं घवघवीत यश या ठिकाणी मिळालेलं आहे. मी प्रभाग क्रमांक 9 मधून मी आणि माझ्यासोबत अलकाताई गोतीस आम्ही दोघं उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आलो आहे. मी सर्वप्रथम शिर्डी शहरामध्ये महायुतीचे शिल्पकार म्हणता येईल, ते मार्गदर्शक म्हणता येईल, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजयदादा विखे पाटील यांचे विशेषतः आभार मानेल. आमचे काका माननीय गोपीनाथ बापू गोंदकर तसेच रमेश भाऊ गोंदकर व आमचे काका केशवआप्पा गोंदकर या तिघांचं आम्हाला घरगुती मार्गदर्शनामुळे मला यश प्राप्त करता आलं. माझ्या पाठीमागे आमचं सर्व कुटुंब, माझे भाऊ असतील, माझे चुलते असतील, सर्व या ठिकाणी पाठीशी उभे होते. आणि सर्वात महत्त्वाची मायबाप जनता माझ्या प्रभागातली आहेत, त्याच्यामुळे मी नतमस्तक होऊन त्यांना या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी एवढा मोठा विजय माझ्या या ठिकाणी आज करून दिलेला आहे. आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही जे 9 नंबरमध्ये उमेदवार होते, दोघे मोठ्या पक्षाने मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार आणि आमच्या कोपरगाव तालुक्याचे आमदार माननीय आशुतोषदादा काळे यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि महायुतीकडून राष्ट्रवादीमध्ये मला तिकीट मिळवून दिलं, त्याबद्दल मी दोघांचे आभार व्यक्त करतो. आमचे शिर्डी शहराचे ज्येष्ठ नेते माननीय बाबासाहेब आप्पा कोते असतील आणि विशेष आमचे मित्र प्रदेश सरचिटणीस माननीय संग्रामदादा कोते पाटील यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि सर्व जनतेच्या आशीर्वादाने मी आज ठिकाणी निवडून आलो. मी सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि इथून पुढे या 5 वर्षामध्ये जनतेची सेवा करण्यासाठी मला निवडून दिलेलं आहे, ते काम मी निश्चितपणे पूर्ण करेल असा मला विश्वास आहे. धन्यवाद.